नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. Satara जिल्ह्याच्या फलटण येथे शहर भूमिगत गटार योजनेचे भूमिपूजन संपन्न. फलटण नगर परिषद तर्फे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत फलटण शहर भूमिगत गटार योजनेचे भूमिपूजन गजानन चौक फलटण येथे शुक्रवार एकवीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी संध्याकाळी पार पडले. या योजनेचे भूमिपूजन माननीय नामदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सभापती विधान परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार दीपकराव चव्हाण, फलटण कोरेगाव मतदारसंघ, तर माननीय श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, चेअरमन कृषी उत्पन्न बाजार समिती फलटण, माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, अध्यक्ष जिल्हा परिषद सातारा, माननीय श्रीमंत सौ शिवांजली राजे नाईक निंबाळकर, सदस्या जिल्हा परिषद सातारा, माननीय श्रीमंत सुभद्रा राजे नाईक निंबाळकर, सभापती पाणी पुरवठा व जलनिस्सारण समिती, माननीय श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर, सदस्य पंचायत समिती फलटण यांची सन्माननीय उपस्थिती होती व स्वागताध्यक्ष माननीय सौ नीता मिलिंद नवसे, नगराध्यक्षा फलटण नगर परिषद फलटण याही उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. फलटण तालुका प्रतिनिधी विजय भिसे, फलटण.
मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की हे दोनशे पन्नास नगरपालिकेत पैसे जर आणायचे असले वेगळ्या वेगळ्या योजना आपल्याला करायला लागणार आणि हाच हट्ट मी गेले पंचवीस वर्ष धरून काही निश्चित योजना डोळ्यासमोर ठेवलेल्या होत्या. सुदैवाने सत्तेत आपल्याला संधी मिळाली, त्याचे कारणीभूत आशीर्वाद तुम्ही आणि शरद पवार साहेब आहेत. सातत्याने आपल्याला संधी मिळत गेली, फलटण शहराला संधी मिळत गेली, मला मिळत गेली, फलटण तालुक्याला मिळत गेली, फलटण खंडाळ्याला मिळाली, औद्योगिकरण झालं, रस्ते झाले, निधी कधीच कधी कुठं कमी पडले नाही. आणि अशाच एका योजनेतनं आज आपण जवळजवळ पंच्याहत्तर कोटी रुपयाची योजना या शहरासाठी प्रस्तावित केलेली योजना, ज्यांनी आपल्याला शुभ आशीर्वाद दिले ते सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि यांचे माझे वैयक्तिक संबंध, मी ज्या पदावर आहे त्या पदावरून शक्यतो कोण कोणाला नाही म्हणत नाही आणि मीही राजकारणात आजकाल कमी बोलतोय हे तुम्ही नोंद घेतलेली असेलच. त्याचं कारणच हे की हे सभापती पद हे राजकारणावर बोलायचं नाही, याचा अर्थ मी बोलणार नाही असंही नाही. पक्षीय राजकारणावर मी बोलू इच्छित नाही. माझी खोडं काढली तर मी बोलणार.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.